नमस्कार मी पंजाब शेतकऱ्याला सांगू इच्छितो की ज्यांचं सोयाबीनची सुडी उघडी असाल तर तुम्ही काय करा तर उघडी असेल तर शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही काय करा आज मजे एकवीस तारखेला तुम्ही आता झाकून घ्या कारण की राज्यामध्ये एकवीस तारखे बावीस तारखेपासून ते अठ्ठावीस तारखेच्या दरम्यान राज्यात विखुरलेला स्वरूपाचा भाग बदलत पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा राज्यात पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा ज्यांचं सोयाबीनचा उघडा असेल तुम्ही झाकून घ्या मग राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की मग हा राज्यात पाऊस कसा असणार आहे तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये बावीस तारखेपासून आपण जिल्ह्यावाईज सांगू तर सुरुवातीला काय म्हणणार नांदेड जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात द्यायचा नांदेड जिल्ह्यातल्या शेत शेतकऱ्याला सांगितलं तर नांदेड जिल्हा झालं यवतमाळ जिल्हा झालं वाशिम जिल्हा झालं हिंगोली जिल्हा झालं परभणी जिल्हा झालं लातूर जिल्हा झालं जालना जिल्हा झालं वाशिम जिल्हा झालं त्याच्यानंतर इकडं बीड जिल्हा इकडं धाराशिव सोलापूर सांगली सातारा कोल्हापूर पुणे अहिल्यानगर ह्या पट्ट्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की म्हणजे ह्या पट्ट्यामध्ये बावीस तारखेपासून ते अठ्ठावीस तारखेच्या दरम्यान विखुरलेला स्वरूपाचा वेगवेगळ्या भागात पावसाची हजेरी असणार आहे सर्वदूर काय पडणार नाही म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा आणि त्याच्यानंतर मग सांगायचं झालं तर हा पाऊस राज्यामध्ये मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रात या पावसाचं थो थोडं स्वरूप जास्त असणार आहे आणि काही काही जिल्ह्यात काय काय भागात थोडं जास्त पडणार आहे सर्व दूर काही पडणार नाही म्हणून हा अंदाज लक्ष यायचा आणि उर्वरित राज्यात सांगायचं झालं तर अमरावती अकोला वर्धा नागपूर भंडारा गोंदिया बुलढाणा त्याच्यानंतर इकडं जळगाव नाशिक धुळे तिकडल्या भागात ह्या दोन तीन दिवसात म्हणजे बावीस ते पंचवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीसच्या दरम्यान थोडं काही ठिकाणी ढगाळ वातावरण होईल तुरळक ठिकाणी पाऊस पडेल म्हणून हे अंदाज लक्षात यायचा म्हणजे सांगायचं झालं तर त्या पट्ट्यामध्ये म्हणजे त्या उत्तर महाराष्ट्र पश्चिम पश्चिम विदर्भ पूर्व विदर्भात एवढा काही पाऊस पडणार नाही म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा कशामुळे इकडं इकडल्या मराठवाड्यात आणि पश्चिम महाराष्ट्रात कशामुळे पाऊस पडणार आहे तेलंगणा आणि आंध्र प्रदेश आणि तामिळनाडू केरळ इकडं पाऊस पडणार आहे त्याच्यामुळे आपण सीमाच्या लगत असल्यामुळे आपल्या महाराष्ट्रातल्या काही जिल्ह्याला काही काही भागात तुरळक तुरळक ठिकाणी पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की त्याच्यानंतर पाऊस पुन्हा काय होणार आहे हे पंचवीसच्या नंतर म्हणजे जळगाव जिल्हा उत्तर महाराष्ट्रात उत्तर महाराष्ट्र जळगाव जिल्हा त्याच्यानंतर बुलढाणा जिल्हा इकडे अकोला हे बॉर्डर बुरामपूर ह्या पट्ट्यामध्ये अठ्ठावीसच्या नंतर थोडी थोडी थंडीला देखील सुरुवात होणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात यायचा पण राज्यात मात्र भाग बदलत विकुरलेला स्वरूपाचा पाऊस पा। बावीस तारखेपासून ते अठ्ठावीस तारखेच्या दरम्यान वेगवेगळ्या भागात असणारे सर्व दूर काही पडणार नाही म्हणून हा अंदाज लक्षात यायचा ज्यांची कोरोडाऊची शेतकरी ज्यांची पेरणी आहे तर तुम्ही पेरणी करू शकता माझी शेतकऱ्याला विनंती की कोरोडाऊ शेतकऱ्यांनी चना पेरल्याच्यानंतर काय करायला पाहिजे त्याच्या पेरणी केल्याच्यानंतर हलक्या हाताने त्याला रोटायटर करा हलक्या हातानं जर रोटायटर केलं ना काय होतंय की तुमच्या त्या काय होतं डुकर जे असतात ते काय करतात पेरणी उगवताना म्हणजे पेरणी केल्यापासून चौथ्या दिवशी मात्र ते हार्बर उकरून खाता जर तुम्ही रोटायटर केलं तर ते झाकून जातात त्या डुकराला लक्षात येत नाही म्हणून हे अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात येतात पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये बावीस तारखेपासून ते अठ्ठावीस तारखेच्या दरम्यान फक्त मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्राकडे विकुरलेला स्वरूपाचा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा सर्व दूर काय पडणार नाही म्हणून हा देखील अंदाज लक्षात घ्यायचा आणि एवढ्या कोणी आज दिपाळी म्हणून दिपावळीच्या माझ्याकडून पंजाब डकून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्या शेतकऱ्याला आणि जनतेला देखील खूप खूप अशा शुभेच्छा उत्तरोत्तर माझ्या शेतकऱ्याची प्रगती हो अशी ईश्वराच्या प्रार्थना करतो परत सांगतो की राज्यात बावीस ते अठ्ठावीसच्या दरम्यानचा पाऊस सरोजवर काय पडणार नाही म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा की राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही जसं पेरणीचं नियोजन करू शकता ज्यांना पेरायचं तुम्ही पेरू शकता कारण की ज जमिनीतली ओल हडकाल्यावर शेतकऱ्याचं पुन्हा उळगत नसतं म्हणून शेतकऱ्यांनी पेरणी करायला काय हरकत नाही धन्यवाद